डोंबिवली रामनगर पोलीस स्टेशनच्या वतीने हॅप्पी स्ट्रीटचं आज आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता आणि त्यासोबत पोलीस विभागाने सुद्धा वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम सादर केले, आपल्यातील कला सादर केल्या. या पद्धतीचे उपक्रम अनेकदा डोंबिवलीत राबवले गेल्यामुळे डोंबिवलीतील पोलीस विभाग आणि नागरिकांमधील संबंधांमध्ये बऱ्यापैकी सुधारणा येत असल्याचं अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे कार्यक्रम वारंवार घेतले तर नागरिकांमध्ये आणि पोलिसांमध्ये एक मैत्रीचं नातं निर्माण होईल, असं डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुनील कुराडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे एकंदरीतच या हॅप्पी स्ट्रीटमुळे खरोखर नागरिक आणि पोलिसांमधला संवाद एक मैत्रीपूर्ण होत असल्याचं अनेक दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. बघूया त्याची काही क्षणचित्र. आमचे प्रतिनिधी विनोद गिरी यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. या कार्यक्रमासाठी परिमंडल 3चे उपायुक्त श्री गुंजाळ साहेब तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्यासह रामनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक श्री गीते यांच्यासह अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती.
जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.